असं आहे की पक्षात तीन पक्ष मित्रपक्ष आणि आमचे इतर मित्रपक्ष समाजवादी पक्ष आणि कम्युनिस्ट दोन्ही पक्ष आमचे शेतकरी कामगार पक्ष असेल कपिल पाटलांचा पक्ष आहे हे सगळे पक्ष एकत्रित येऊन आम्ही चर्चा ज्या करतो त्या चर्चेमध्ये आज जी मतं मांडली जातात ती बाहेर सांगणं हे योग्य नाही त्यामुळं मी कुणासाठी काय बोललो आणि कुणासाठी काय याच्यामुळात मी पडणार नाही संबंधितांनाही योग्य त्या माहित्या मी त्या त्यावेळी दिलेल्या आहेत आता एकदा निर्णय होईल निर्णय झाल्यानंतर शेवटी आघाडी धर्म आघाडीचा धर्म हा सर्वांना पाळावा लागेल आणि त्यासाठी निर्णय अंतिम करण्याच्यासाठी उद्याची जी निर् मीटिंग आहे ती निर्णायक होईल आणि त्यानंतर आघाडी घोषित केली जाईल पृथ्वीराज बाबांचा सतत नावे आमच्याकडे चांगले उमेदवार आहेत चांगल्यात चांगले उमेदवार द्यायचा प्रयत्न चालू आहे तुम्ही आमच्या प्रत्येक सीटची चर्चा चिंता करताय याचं मला फार समाधान आहे असंच प्रचारात देखील आम्हाला तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळावं अशी अपेक्षा माळ्यामध्ये कलटण मा, की आपलूज या दोघांनी आपलाच निर्णय करावा साधारणपणे साहेब परवा म्हटले होते तर त्यात काही करमाळा सा सा। सा आहे सांगोला तिथ आहे खटावमान आहे त्या सगळ्यांनी मिळून बसून जो निर्णय होईल तो तुम्हाला मी नाथा नाथाभाऊचं तिकडं भाजपामध्ये पुन्हा आलं दुःख वाटतं का तुम्हाला तुमच्याकडेच दुःख तर वाटतंच आम्हाला आमच्याबरोबर ते आले आज आमचा पक्ष सोडून त्या ठिकाणी गेले त्याचं दुःख आम्हाला नक्की आहे शेवटी त्यांच्या अडचणीच्या काळात आमच्या पक्षाने त्यांना पवारसाहेबांनी त्यांना सात योग्य अशी सहाय्य करण्याचा प्रयत्न त्यावेळी केलेला होता ठीक आहे आता ते पक्ष सोडून हो गेले त्यावर जास्त बोलण्याची आवश्यकता अनालिसिस झालं आहे का पॉलिटिकल कंपल्शन होतं नेमकं कशामुळे गेले आता सर्वच पक्षांतर काही पॉलिटिकल कंपल्शन काही अनेक समस्या तयार झाल्यावर माणसांना निर्णय घ्यावा लागतो हा आपला अनेक वेळा आलेला अनुभव आहे त्यामुळं त्यावर आम्ही एकत्रित काम केले त्यामुळं मी जसं आमच्या जुन्या मित्रांच्या बद्दलही काही बोलत नाही तसे यांच्याबद्दलही मला मतला फार भाष्य करायचं जुन्या मित्रांच्याबद्दल बोलत नाही म्हटलं मात्र जुन्या मित्रांच्या पुतण्यांनी एक पत्र आज एक फेसबुक लाईव्ह केलं आहे आणि त्याच्यात थेट आरोप केले आहेत अंबालिका शुगर असेल डाऊन शुगर असेल या कंपन्या त्याच्यासाठी लागणारे साडेचार हजार कोटी रुपये आणि त्याच्या संदर्भामुळे काही आलेली चौकशीची किंवा कारवाईची भीती यामुळं अजितदादांनी पक्ष सोडला आहे का हे एकदा त्यांनी जाहीर करायला हवं तुमची त्याच्याबद्दलची माहिती काय किंवा तुमची मला याच्याबद्दल तु ते काय म्हटले हेच मला माहीत नाही आहे तुम्ही सांगताय हे अचानक अचानक गोष्टी आहेत त्यामुळं मला माहीत नाही की नक्की ते काय बोलले आणि एखाद्याच्या पर्सनल बिझनेसबद्दल मी शक्यतो काही बोलणं नेहमीच टाळलेलं आहे तर त्यांचा पर्सनल इश्यू आहे राजकीय भूमिका आहेत त्यांनी काय घेतली हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे आणि राजकीय भूमिका त्यांची ही आमच्या भूमिकेपेक्षा वेगळी आहे याबद्दल आम्ही अनेक वेळा भाष्य केलेली आहे पण कारवाईचं कारण जे रोहित पवारांनी सांगितलं तेच होतं का म्हणजे तुमची माहिती ते मला माहीत नाही मी त्या मी तुम्हाला ते सांगितलं ना मी त्याची माहिती घेईन रोहित पवार काय बोलले आणि ते काही बोललेले असतं तरी मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही चांगली चांगलीबाबत टोकाचाच संवाद दिसतोय म्हणजे काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये तुमचेच मित्रपक्ष आहेत कटक पक्ष आहेत ते पक्षा दोन्ही पक्षांनी एकत्रित यावं आणि सामोपचाराने निर्णय घ्यावा यासाठी खुद्द शरद पवार साहेब आणि आम्ही सर्वांनीच प्रयत्न केले आता जो काही उद्या थोडीशी बैठक होईल आणि त्यानंतर महाविकास आघाडीचं चित्र आपल्या सर्वांच्या समोर अलायन्सचं आम्ही जाहीर करू आणि भिवंडीबाबतही काही आपल्याला सादर करू चंद्रपुरात पंतप्रधान मोदींची सभा पार पडली आहे सभेमध्ये मोदींनी भाष्य करताना उद्धव ठाकरेंवरती टीका केली काँग्रेसवरती टीका केली पण शरद पवारांवरती कुठेही टीकेची जी आहे ती झोड उठवली नाही काय वाटते काय गणित असतील मोदींची शरद पवारांना उघडलंय गणती